नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यामध्ये आपण पुढे काम करणार आहोत. ओके, सो नेक्स्ट आपण स्टॉक बघण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आणि आपण न्यू स्टॉक बघण्या अगोदर बघूया मागच्या स्टॉकचे रिझल्ट्स. ठीक आहे, सो लॅटेस्ट डिसेंबर मधल्या स्टॉकचे जर आपण रिझल्ट बघितले तर त्यामध्ये आर सिस्टीम होता, सूर्य रोशनी होता 14% वाढलेला, IRM energy जो आहे तो 5% वाढला आणि आता जर बघितलं तो 520 प्लस आहे, म्हणजे याच्यामध्ये जवळपास 10% जवळ मुवमेंट झालेली आहे, राईट. त्यानंतर हायटेक कॉर्पोरेशन हा एक दिलेला आहे मागच्या व्हिडिओत लॅटेस्ट, जो की 270च्या जवळ 65 ते 70 मध्ये बाईंग होती. त्यानंतर हा स्टॉक 265 चालू आहे, ठीक आहे, बाईंगच्या जवळच आहे आणि याचा SL ही हिट झाला नाही, टार्गेटही भेटलं नाही. सो ज्यांनी बाय केलं असेल त्यांनी याला होल्ड करू शकता किंवा आपल्या बाईंग प्राइसच्या जवळ एक्झिट पण करू शकता, कारण थोडा स्लो स्टॉक दिसतोय त्यामुळे तुम्ही याच्यातून एक्झिट पण होऊ शकता. ठीक आहे, सो या सगळ्यांचे रिझल्ट, त्यानंतर अजून एक्स्ट्रा स्टॉक आपण आपल्या फ्री टेलिग्रामवर देत असतो, SP swing trader ह्या याच्यावर सुद्धा आपण IRM एनर्जीचा काल स्टॉक दिला होता, म्हणजे एक दिवसापूर्वी, आणि तो 2 दिवसातच 11% पेक्षा जास्त रिटर्न झाले. सो इथे तुम्ही बघू शकता त्याचे रिझल्ट पण दिलेत, अपडेट्स पण दिलेत. IRM energy 468च्या जवळ दिला होता आणि तो 523 525 प्लस चालू आहे. ठीक आहे, सो 2 दिवसातच 12%चं रिटर्न याच्यामध्ये भेटलं. सो हे स्टॉक भेटण्यासाठी अगोदर टेलिग्राम सुद्धा जॉईन करा. सो आता बघूया आपण आपला न्यू स्टॉक जो आज आपण म्हणजेच घेणार आहोत मंडेला. ओके, सो स्टॉकचं जे नाव आहे ते आहे IRSWM. ठीक आहे, RSWM limited हे स्टॉकचं नाव आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं हा स्टॉक चालू आहे 207 रुपये. त्यानंतर या स्टॉकमध्ये आपण बाय करायचं आहे. सो याची बाईंग लेवल कुठे आहे ते आपण इथे नोट करून घेऊया. सो याची बाईंग लेवल आहे सगळ्यात अगोदर स्टॉक नेम RSWM limited, त्यानंतर बाईंग नियर 205 207. सो 205 207च्या जवळ घेऊ शकता. ठीक आहे, आणि 200च्या खाली गेला तरी घ्यायचं नाहीये आणि जर 210 12च्या वर गेला तरी घ्यायचं नाहीये. त्यानंतर SL below 190, 190चा final SL असेल, टार्गेट असेल याचं पहिलं 220 आणि 230.
हे असेल टार्गेट. सो या प्रकारे या स्टॉकच्या ह्या लेवल्स आहेत. Holding period minimum 3 days, 3 days पासून 15 डेज हे मॅक्झिमम होल्डिंगचा टाइम असेल. सो या प्रकारे आपण याच्यामध्ये बाय करणार आहोत. ठीक आहे. सो याच्यामध्ये क्वांटिटी, कारण कमी प्राइसचा स्टॉक आहे त्यामुळे क्वांटिटी ह्या आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार घ्या, स्टॉप लॉस बघून. ओके, सो कोण कोण हा स्टॉक घेणार आहे नक्की सांगा. त्यानंतर मागचे रिझल्ट कसे वाटले ते सुद्धा सांगा. ठीक आहे, सो नक्की कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून काही माहिती हवी असेल तर त्यासाठी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून टाका. सो धन्यवाद, भेटू लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.